Sanej Ayurvedic food supplement and medicine. पोलीस अंमलदाराची पत्नीवर गोळ्या झाडून हत्या. पोलीस अंमलदाराची पत्नीवर गोळ्या झाडून हत्या केल्याची घटना नांदेडमध्ये घडली आहे. नांदेडच्या ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. अफजल पठाण या पोलीस अंमलदारांनी आपल्या शासकीय बंदुकीतून गोळ्या झाडून पत्नीची हत्या केली. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील धनेगाव येथील आयडियल कॉलनी राहत्या घरात घटना घडली आहे. आरोपी पोलीस कर्मचारी स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झालाय. या पोलीस अंमलदाराने आपल्या पत्नीची हत्या का केली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पोलीस अधिक तपास करत आहेत. घटनास्थळी पोलिसांच्या वतीनं पंचनामा सुरू आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.